गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचाराला मोठा वेग आलाय. शहरातील घरोघरी जाऊन महाविकास आघाडीचे सर्व नेते प्रचार जोरदार करू लागलेत. शहरातील माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी शाहू महाराज पुतळा, भाग्यरेखा चित्रमंदिर, अण्णा रामगोंडा भाजी मार्केट, गोकुळ चौक, पंचवटी चित्रमंदिर परिसरामध्ये घर टू घर जाऊन रॅली काढून मदन कारंडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं व तुतारी चिन्हावर बटन दाबून इचलकरंजीचा मदन कारंडे आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवावे. एका सर्वसामान्य घरातील उमेदवार म्हणून मदन कारंडे यांना महाविकास आघाडीतून उमेदवारी घोषित करण्यात आली. त्यांचं चिन्ह तुतारी आहे. ते सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. मदन कारंडे यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन मतदार राजाला प्रकाश मोरबाळे यांनी केलं. शाहू महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या सोन्या मारुती मंदिरातील मारुतीला वंदन करून नतमस्तक होऊन आजच्या या प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी तुतारी वाजवून हलगीच्या जोरावर भागातून प्रघा प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.